नाथ संप्रदायातील चिमट्याचे गूढ रहस्य. अलख निरंजन या एका दिव्य घोषासह नाथ संप्रदायाची साधना सुरू होते. नाथ संप्रदाय ज्यात योग, तंत्र, मंत्र, भस्म आणि अध्यात्म यांचे अद्वितीय संगम आहे. परंतु या संगमामध्ये एक वस्तू सर्वात जास्त गूढ आणि दिव्य मानली जाते, ती म्हणजे चिमटा. भाग क्रमांक 1. चिमटा म्हणजे काय? नाथ संप्रदायामध्ये चिमटा ही केवळ एक साधना नाही, तर ती ज्ञान, वैराग्य आणि शक्ती यांचे प्रतीक आहे. चिमटामध्ये दोन लोखंडी दांडेमध्ये पकडायची जागा जणू साधकाच्या अंतर्मनातील द्वैत आणि अद्वैताचे प्रतीक आहे. जसे दोन दांडे एकत्र आले की एक ठिणगी निर्माण होते, तसेच साधकाचे मन आणि आत्मा एकत्र आले की ज्ञानाची ठिणगी पेटते आणि तो योगी बनतो. भाग क्रमांक 2. चिमट्याचा आध्यात्मिक अर्थ. नाथयोगी चिमटा का धरतात हे समजण्यासाठी आपल्याला त्यांच्या जीवनशैलीकडे पाहावे लागेल. नाथ संप्रदायाचे प्रतीक योगी भस्म लावतात, कंठात रुद्राक्ष घालतात आणि चिमटा हातात घेतात. चिमटा म्हणजे त्याग आणि नियंत्रण यांचे प्रतीक. जसे चिमट्याने आपल्या अग्नीतून वस्तू धरतो पण स्वतःला जळत नाहीत, तसेच नाथयोगी संसारामध्ये राहतात पण त्याला स्पर्श करत नाहीत. ते जगात पण संसार त्यांना जाळत नाहीत. हेच खरे योगी आहेत. भाग क्रमांक 3. चिमटा आणि अग्नी तांत्रिक रहस्य. नाथ साधक अग्नीला साक्षी ठेवून साधना करतात. यज्ञ, हवन आणि ध्यान सर्व ठिकाणी अग्नी असतो. चिमटा हा त्या अग्नीचा साथी आहे. काही ठिकाणी असे सांगितले जाते की गोरक्षनाथांनी स्वतः त्याच्या साधनेमध्ये चिमटा वापरला होता, ज्याद्वारे ते भस्म तयार करायचे आणि त्या भस्माने अनेक साधकांचे रक्षण करायचे. चिमट्याने घेतलेली राख म्हणजे तपाची परिणाम. ती म्हणजे राख नव्हे, ती नाथांच्या साधनेची साक्ष असते. भाग क्रमांक 4. चिमटा आणि नाथांचा संदेश. साधकाच्या हातातील चिमटा हा जगाला जागृतीचा इशारा देतो. तो सांगतो, माणसाला तुझे मन दोन दिशांना खेचले जाते, लोभ आणि मोक्ष. चिमट्यासारखा हो, दोन्ही हातात समतोल राख आणि आपल्या केंद्रात राहा, म्हणजे योग साध्य होईल. नाथांचा चिमटा म्हणजे शक्तीचे प्रतीक. ते आठवते करून देतो की साधकाने कधीही राग, दोष किंवा मोहाने जळू नये. तो स्वतः लोखंडाचा असतो पण यातील थंड आणि नियंत्रणक असतं. भाग क्रमांक 5. चिमटा आणि अलौकिक शक्ती. नाथ संप्रदायातील काही महान योगी म्हणतात, चिमटा म्हणजे दैवी ऊर्जा वाहक.
तो परंपरेतील ऊर्जा साधकापर्यंत पोहोचवतो. काही ठिकाणी साधक ध्यान करताना चिमट्याला आपल्या शेजारी ठेवतात, कारण त्यात गुरुशक्ती वास करते असे मानले जाते. चिमटा जणू एक संरक्षक कवच आहे. तो नकारात्मक शक्तीने दूर ठेवतो आणि साधकाच्या तपाला स्थिर ठेवतो. तो काय करतो? नकारात्मक शक्ती काय करतो? तुमची दूर ठेवतो आणि साधकाला तपाला स्थिर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चिमटा करत असतो. भाग क्रमांक 6, लोककथा आणि अनुभव. महाराष्ट्रामध्ये अजूनही अनेक ठिकाणी म्हटले जाते की जेव्हा नाथयोगी गावात येतात आणि चिमटा जमिनीवर ठेवतात, तेव्हा त्या ठिकाणी वाईट आत्मा, भूतप्रेत आणि नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. चिमट्याला आवाज टणटण असा निदान होतो आणि जणू आकाशात अलख निरंजनचा मंत्र घुमतो. तो आवाज म्हणजे नाथशक्तीचा स्पंदने, जो सर्वत्र शांती पसरवतो. भाग क्रमांक 7, चिमटा साधकाच्या जीवनातील शिस्त. नाथ योगासाठी चिमटा हा दैनंदिन जीवनाचा भाग आहे. त्यांनी अन्न शिजवायचे, भस्म घ्यायचे आणि अग्नी पेटवायचा, सर्व काही चिमट्यानेच करायचे. याचा अर्थ साधकाने हात म्हणजे कर्म आणि चिमटा म्हणजे विवेक वापरून जगावे. म्हणजेच प्रत्येक कृतीतून विवेक आणि नियंत्रण ठेवले तरच आत्मज्ञान मिळू शकते. भाग क्रमांक 8, चिमटा भक्ती आणि वैराग्याचे चिन्ह. नाथ संप्रदायामध्ये भस्म म्हणजे देहाचा नाश, रुद्राक्ष म्हणजे जप आणि चिमटा म्हणजे वैराग्याचे शस्त्र. चिमटा सांगतो, जगाला स्पर्श कर पण त्यात अडकू नको, संसाराला धर पण त्यात स्वतःला हरवू नकोस. हा संदेश नाथ परंपरेचा हृदयस्पर्शी सार आहे. तर या ठिकाणी चिमटा आपल्याला काय सांगतो, परत एकदा लक्ष द्या तुम्ही. जगाला स्पर्श कर पण त्यात अडकू नको, संसाराला धर पण त्यात स्वतःला हरवू नकोस, असा चिमटा या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे नाथ संप्रदायामध्ये. एक हृदयस्पर्शी या ठिकाणी हा सार आहे. भाग क्रमांक 9, आजच्या काळातील अर्थ. आजच्या आधुनिक युगामध्ये चिमटामध्ये आत्मनियंत्रणाचे प्रतीक आहे. मोबाईल, मोक्ष, स्पर्श, राग या सगळ्या गोष्टीपासून माणूस जळतो, परंतु नाथांचा चिमटा सांगतो, तू संसारामध्ये राहा पण तुझ्या आत्म्याला राखून ठेव. हे शिकवणारे ते दिव्य अस्त्र आजही नाथ परंपरेमध्ये झळकतेच. भाग क्रमांक 10, समाप्ती. चिमट्याचा मंत्र. जेथे जेथे चिमट्याला टनाटना आवाज घुमतो तेथे तेथे नाथांचा आदेश ऐकू येतो, अलख निरंजन. चिमटा म्हणजे नाथांच्या जीवनामधील संदेश. ज्ञान, तप, वैराग्य आणि आत्मशक्ती यांचा संगम म्हणजेच चिमट्याचे गूढ रहस्य आहे. चिमटा म्हणजे नाथ संप्रदायामध्ये जिवंत संदेश आहे, ज्यामध्ये तुम्ही ज्ञान बघता, तप बघता, वैराग्य बघता आणि आत्मशक्ती बघता. यांचं सर्वांचं संगम मिळून तुम्ही चिमट्यांचे गूढ एक रहस्य या ठिकाणी तयार होतं. चिमटा म्हणजे केवळ एक साधना नाही आहे, तो आहे नाथांचा आदेश.
जग बदलू दे पण तुझा आत्मा न बदलू, जग बदलू दे पण तुझा आत्मा न बदलू दे, असा या ठिकाणी हा संदेश आपल्याला मिळतो. आणि जाताना तुम्हाला एवढंच सांगेन मित्रांनो, अलख निरंजन आदेश. जय मच्छिंद्रनाथाय नमः, जय कानिफनाथाय नमः, जय भद्रीनाथाय नमः, जय रेवणसिद्ध नागनाथाय नमः. ओम नमो आदेश, अलख निरंजन.